हॅलो, नमस्कार. मी प्रतिक्षा आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा स्वागत करते. याआधी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही ट्रेक या विषयावर आधारित प्रेमकथा बघितली असेल. यानंतर मी आपणा सर्वांसाठी एक दीर्घकथा मालिका घेऊन येणार. हॅलो, नमस्कार. मी प्रतिक्षा आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी एक दीर्घकथा मालिका घेऊन आली आहे आणि कथामालिकेचं शीर्षक आहे खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट. तर कथामालिकेचं थोडक्यात स्पष्टीकरण मी आपणासमोर सादर करते. क या कथेतील नायक देव इनामदार म्हणजे एक धगधगती आग आणि नायिका वीरा सरदेसाई ही एक वादळ. ही दोन विरुद्ध दिशेची टोकं ज्यांचं कधीच आजपर्यंत पटले एकमेकांशी पटलेलं नाही, कशी असेल ह्यांच्या खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट जाणून घेण्यासाठी नक्की ऐका. देव आणि वीरा यांच्या प्रेम कहाणीबद्दल ऐकण्यासाठी तुम्हीही उत्सुक झाला आहात याची मला खात्री आहे. जसं कथामालिकेचं नाव आहे तशीच ती कथामालिकाही असेल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि या कथामालिकेचा लवकरच पहिला भाग माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड होईल. त्यामुळे चॅनलच्या सगळ्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की subscribe करा आणि कथामालिका ऐकत राहा. धन्यवाद.